मिश्रा, प्रदीप मिश्रा महाराज, या प्रदीप मिश्राचं काही दिवसापूर्वी अमरावतीमध्ये त्याचं प्रवचन झालं. त्या प्रवचनामध्ये तो महाराज सांगत होता की तुमच्या मुलाला तो शाळेत गेला नाही तरी चालेल, तुमचा मुलगा 12वीमध्ये शाळेत नाही गेला तरी चालेल, त्यांना अभ्यास नाही केला तरी चालेल, फक्त तुमच्या मुलाला एक काम करायचं आहे आणि ते काम म्हणजे एक बेलाचं पान घ्या, ते बेलाचं पान घेऊन त्या बेलाच्या पानामध्ये सहज लावा आणि ते सहज लावलेलं बेलाचं पान महादेवाच्या पिंडीवर ठेवा. 12 महिने अभ्यास नसेल केला, 12 महिने शाळेत नसेल गेला तरी तुमचा पोरगा 100% पास झाल्याशिवाय राहणार नाही. हे आमच्या प्रदीप मिश्रा नावाच्या महाराजानं आपल्याला डोस पाजला अमरावतीमध्ये. तोच महाराज जो बीजेपीचा एजंट आहे, तोच महाराज काही दिवसापूर्वी बोलला होता की या देशामधलं संविधान आम्हाला बदलायचं आहे, लक्षात घ्या. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं, ज्या बाबासाहेबांनी आपल्याला राज्यघटना दिली, ते संविधान बदलण्याची भाषा याच प्रदीप मिश्राने केली होती. त्यामुळं आता बाबासाहेबांच्या विचाराचा जर आपल्याला जय करायचा असेल, बाबासाहेबांच्या विचारांचा जर आपल्याला विजय करायचा असेल तर इंडिया आघाडीचा एक एक उमेदवार या देशामध्ये निवडून आला पाहिजे. हा संकल्प आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण केला पाहिजे. 10 वर्षापर्यंत हे सरकार आपण अनुभवलं. 10 वर्षामध्ये हे सरकार अनुभवत असताना कशा पद्धतीचं हे सरकार राहिलं आहे आपण लक्षात. शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये काय भूमिका या सरकारची राहिली, एक उदाहरण जर द्यायचं झालं तर मी उदाहरण आपल्याला देतो. यावेळेच्या जर आपण परिस्थिती पाहिली तर या परिस्थितीमध्ये यावेळेला आपलं सोयाबीन पूर्ण लंब झालं. आपल्यापैकी अनेक लोक कास्तकार आहेत, तुमचं सोयाबीन चांगलं राहिलं का यावेळी? सोयाबीन पूर्ण तुमचं लंब झालं. फुले संगम नावाचं जे काही बियाणं होतं त्याचं सोयाबीन तर पूर्ण लंब झालं. आणि हे सोयाबीन पूर्ण आपलं उद्ध्वस्त झालं असताना आपल्याला अपेक्षा होती की प्लॉटच्या प्लॉट बेकार झाले सोयाबीनचे आणि प्लॉटच्या प्लॉट रिकामे होत असताना आज आपण जो पीक विमा काढला त्या पीक विम्याची मदत आज आपल्याला भेटेल अशी अपेक्षा आपल्या सर्वांना होती. आणि आपल्या माहितीकरता मी सांगू इच्छितो की 2,27,000 कास्तकारांचा पीक विम्याच्या प्रीमियम पोटी केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने 375 कोटी रुपये हे कंपन्यांकडे जमा केले, विमा कंपन्यांकडे. किती? 375 कोटी रुपये. कशा करता? तर पीक विम्याची मदत आपल्या कास्तकारांना भेटली पाहिजे याच्याकरता 375 कोटी रुपये हे कंपन्यांकडे जमा केले. आणि कंपन्यांकडे जमा केल्यानंतर ज्या वेळेला दुष्काळ पडला, ज्या वेळेला सोयाबीनचं पीक बेकार झालं, त्यावेळेला जेव्हा मी माहिती मागितली आपल्या किती कास्तकारांना वर्धा जिल्ह्यातल्या ज्या 2,27,000 कास्तकारांचा पीक विमा काढण्यात आला होता त्याच्यात किती कास्तकारांना मदत भेटली आणि किती मदत भेटली, हा आकडा जेव्हा काढला तेव्हा लक्षात आलं की फक्त 40 कोटी रुपयाची मदत ही वर्धा जिल्ह्यातल्या कास्तकारांना पीक विम्याच्या मदतीपोटी भेटली. 40 कोटी फक्त, लक्षात घ्या. भरले किती होते? 375 कोटी रुपये तुमच्या नावानं भरले होते. हे 375च्या 375 कोटी रुपयाची मदत ही वर्धा जिल्ह्यातल्या कास्तकाराला व्हायला पाहिजे होती, परंतु मदत तुम्हाला केली फक्त 40 कोटी रुपयाची. उरलेले 335 कोटी कंपन्यांच्या गळ्यामध्ये उतरवण्याचं काम मोदी सरकारने आणि या महाराष्ट्रातल्या शिंदे आणि फडणवीस सरकारने केलं आहे. ही एकच उदाहरण हे पुरेसं आहे की हे सरकार कसं शेतकऱ्याच्या विरोधी आहे. हे एक उदाहरण पुरेसं आहे का तुमच्या हिताचं सरकार आहे का तुमच्या हिताचं सरकार नाही आहे, याच्याकरता हे एक उदाहरण पुरेसं आहे, आपण लक्षात घ्या. आणि आज आपण जर बघितलं काय पॉलिसी आहे या लोकांची, मला या निमित्तानं तुम्हाला प्रश्न विचारावा वाटतो का तुमच्यापैकी किती लोकांकडं, तुमच्या घरामध्ये किती लोकांकडं हिरे आहेत? हिरे असं नाही, हिरे स्टेजवरच्या किती लोकांकडे हिरे आहेत? अरे आहे एखादा हात उचला भावा आहे म्हणून, हे आहे ना उचलला आहे म्हणते नाहीये, एकाकडे हिरा नाही आपल्याकडे. पेन्सिल कोणाकडे आहे घरामध्ये? पेन्सिल, पेन्सिल, खोट रबर, पेन आहे. आणि ते जे पेन्सिल आपण ते लोक करतो त्याला काय म्हणते? हा, शार्पनर, शार्पनर हे सर्वांकडे. हिरे कोणाकडे? हिऱ्यावरती जी जीएसटी आहे 1.5%, 1.5% जीएसटी वर. आणि जे पेन्सिल, पेन, खोट रबर, शार्पनर त्याच्यावर 12.18%. हे मोदी सरकार आहे, समजलं? ते बोला ना बाबा काही. म्हणजे जो हिरा कोणाचकडे नाही त्याच्यावर 1.5% आणि जे पेन्सिल, पेन, शार्पनर, खोट रबर जे प्रत्येकाच्या घरामध्ये आहे, जे शालेय उपयोगी साहित्य आहे त्याच्यावर 12.18% हा जीएसटी आहे. ही पॉलिसी आहे.
ही या देशाची पॉलिसी आहे. या देशाचे पॉलिसी मेकर जे बसलेले आहेत आपले, ही या लोकांची पॉलिसी आपण लक्षात घ्या. त्यामुळे कुठला विचार आणि कोणाचा विचार यांच्या डोक्यामध्ये आहे हा त्या निमित्तानं तुमच्या डोक्यामध्ये आणून देण्याकरता एक छोटासा मी एक उदाहरण आपल्यासमोर ठेवलं आहे. आज आपल्याला विचारतात का काँग्रेसने या देशामध्ये काय केलं इतक्या वर्षामध्ये? आणि या देशामध्ये काँग्रेसने काय केलं इतकं जर तुम्हाला सांगायचं झालं तर आजचं हे भाषण एक सकाळपर्यंत जरी बोलवलं तरी विषय संपतो. या देशाला जेव्हा स्वातंत्र्य भेटलं 15 ऑगस्ट 1947ला, त्याच्यात 1952 मध्ये पहिल्यांदा सार्वत्रिक निवडणुका या देशामध्ये झाल्या आणि त्याच्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंनी जेव्हा या देशाचं सूत्र सांभाळलं तेव्हा या देशामध्ये काहीही नव्हतं. जो देश, ज्या देशाला सोने की चिडिया संबोधल्या जात होतं, त्या देशाला अक्षरशः पूर्ण लुबाडून ब्रिटिश आपल्या देशातून चालले गेले होते. तो बर्बाद झालेला देश, तो लुटून नेलेला देश हा तेव्हाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हातामध्ये आला आणि लुटलेला देश, उद्ध्वस्त झालेला देश पूर्ण उभं करण्याचं काम जर या देशामध्ये जर कोणी केलं असेल तर ते पंडित जवाहरलाल नेहरूंनी केलं. आपण लक्षात घ्या. आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणून आपण पंडित जवाहरलाल नेहरूंना ओळखतो. तुम्ही विचारता आम्हाला काय केलं 70 वर्षामध्ये? अरे या देशामध्ये अन्नधान्याची अशी परिस्थिती होती, 40 कोटी लोक त्यावेळेला होते ज्या वेळेला या देशाला स्वातंत्र्य भेटलं होतं. खायला अन्न नव्हतं आपल्या देशामध्ये, खायला अन्न नव्हतं आपल्या देशामध्ये. आणि खायला अन्न नसलेल्या या देशामध्ये त्यावेळेला फॉरेनमध्ये जे काही पेपर निघत होते त्या पेपरमध्ये एक कार्टून आलं होतं आणि त्या कार्टूनमध्ये रणजित बाबू दाखवण्यात आलं होतं की आपल्या देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, ज्यांना आपण आधुनिक भारताचे शिल्पकार समजतो, ते पंडित जवाहरलाल नेहरू त्यांच्या हातामध्ये असा कटोरा दाखवण्यात आला होता आणि कटोरा घेऊन पंडित जवाहरलाल नेहरू हे इतर देशांना भीक मागून राहिले अन्नधान्याची. अशा पद्धतीचे कार्टून आपल्या देशाच्या पहिल्या पंतप्रधानाचे परदेशातल्या पेपरमध्ये येत होते. ही या देशाची त्यावेळची परिस्थिती आपण लक्षात घ्या. खायला अन्न नव्हतं, दुष्काळ होता, मेडिसिन्स नव्हत्या, रस्ते नव्हते, टेलिफोन नव्हते, एअरलाईन्स नव्हत्या, काहीच नव्हतं या देशामध्ये. लुटलेला देश. परंतु या लुटलेल्या देशाला उभं करण्याचं काम पंडितजींनी केलं. मिलोचा गहू खाल्ला आमच्या लोकांना, मिलोचा गहू. इथं अनेक लोक असेल जे 70, 75, 80 वर्षाचे, ज्यांना माहीत असेल त्या काळातली काय परिस्थिती होती. अन्नधान्य नव्हतं. जो मिलोचा गहू जनावर सुद्धा खात नाही तो गहू आम्हाला त्यावेळेला खायला लागत होता. ही परिस्थिती या देशामध्ये होती. अन्नधान्य आम्हाला बाहेरच्या देशातून मागावं लागत होतं, ही परिस्थिती होती. तेव्हा लोकसंख्या 40 करोड होती. आज या देशाची लोकसंख्या 115, 120, 125 करोड चालली, 140 करोड चालली. आज काय परिस्थिती आहे देशाची? आज आपला देश अन्नधान्य इतर देशाला पुरवतो, अन्नधान्य इतर देशाला निर्यात करतो. ही या देशाची परिस्थिती आहे. मोदी साहेब, हे जे परिस्थिती निर्माण झाली आहे देशाची, ही परिस्थिती काही तुमच्या या 10 वर्षामध्ये झाली नाही आहे. 70 वर्षात, इतक्या वर्षाचा घाम गाळून या देशामधल्या प्रत्येक पंतप्रधानांनी या देशाकरता जीव ओतला होता. पंडित जवाहरलाल नेहरूंनी या देशाकरता जीव ओतला होता. भाक्रा नांगल, हिराकूड सारखे धरणं त्यांनी बांधले, मंदिर बांधत नाही बसले. विचार केला होता देशाच्या पुढच्या भवितव्याचा, विचार केला होता येणाऱ्या पिढीचा. तुमचं काम जे आहे, तुम्ही जे मंदिर बांधत सुटलंय ते काम आमच्या पंडितजींनी केलं नव्हतं, पण लक्षात घ्या. आणि ज्या वेळेला भाकरा नांगलचं जेव्हा उद्घाटन करण्यात आलं त्यावेळेला पंडित जवाहरलाल नेहरू बोलले होते की आने वाले दिनों में यही भाक्रा नांगल भारत का तीर्थ होगा. हे पंडित जवाहरलाल नेहरू त्यावेळेला बोलले होते. ही दूरदृष्टी होती, हे विजन होतं आमच्या नेत्यांचं. पण आज आणि ज्या वेळेला सोमेश्वर मंदिरचं 1947 मध्ये ज्यावेळेला ते बांधकाम झालं, 1948 मध्ये तर तिथे उद्घाटन झालं वाटते. सोमेश्वरच्या मंदिराच्या उद्घाटनामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू गेले नव्हते, नाही गेले त्या मंदिराच्या उद्घाटनामध्ये. आणि मंदिराच्या उद्घाटनामध्ये गेले नाही, परंतु त्यावेळी परिस्थिती अशी होती की 10 पोरं जर त्यावेळेला जन्माला येत असेल तर वयाच्या 5 वर्ष पूर्ण व्हायच्या पहिले त्याच्यातले जवळपास 6 पोरं हे मरून जात होते. हे लक्षात घ्या, ही परिस्थिती तशी होती. का 10 पोरं जर जन्माला आले तर त्यातले 6 पोरं 5 वर्ष व्हायच्या पूर्ण, त्याचे वयाचे 5 वर्ष पूर्ण व्हायच्या आत मरून जात होते. मेडिसिन्स नव्हत्या, हेच नव्हतं. त्यावेळेला मला वाटतं काय मद्रासची Saint George Medical Research Institute आहे, तिथं वॅक्सिनेशन त्यांनी तयार केले, त्याच्यावर प्रॉपर त्यांनी नियंत्रण केलं, प्रॉपर त्याचा फॉलोअप घेतला आणि ते सर्व वॅक्सिनेशन तयार करून या देशातला जो बाल मृत्यूदर होता, जो 10 पैकी 6 पोरं मरून जात होते, आज तो मृत्यूदर आपण जर पाहिला तर मला वाटते 1 वर किंवा 0 वरही नसेल, मुलगा मरण जात नाही. हे जे आहे, ही जी कमाई आहे, ही जी पुण्याई आहे, ही नेहरूंची पुण्याई आहे, हे आपण लक्षात घ्या. नेहरू जर असे नाटकं करत जर राम मंदिराचे उद्घाटन करून फिरत राहिले असते तर तुमचा आमचा फट्ट्याभोग झाल्याशिवाय राहिला नसता, हे लक्षात घ्या. परंतु असे नाटकं त्यांनी कधी केले नाही. आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी जे आम्हाला राम मंदिर शिकवते, रामाच्या नावावर जे लोक राजकारण करतात, मला या निमित्तानं विचारावं असं वाटतं की तुम्हाला रामाचं नाव घ्यायचा अधिकार आहे, नैतिक अधिकार आहे तुम्हाला रामाचं नाव घ्यायचं? अरे राम हा एकपत्नी होता, राम एकपत्नी होता. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय असं म्हटलं जातं रामाच्या संदर्भामध्ये. आणि राम 14 वर्ष वनवासात गेला, कशा करता गेला राम 14 वर्ष वनवासात याच्याकरता गेला? कारण की रामाचे वडील राजा दशरथ यांनी कैकेयीला दिलेला शब्द पूर्ण करण्याकरता राम 14 वर्ष वनवासात गेले. रामाने काही शब्द दिला नव्हता कैकेयीला, रामाने कुठलं कमिटमेंट केलं नव्हतं, परंतु वडिलांचा शब्द हा पूर्ण झाला पाहिजे, वडिलांचा शब्द खाली पडता कामा नये याच्याकरता 14 वर्षापर्यंत राम वनवासात गेले. परंतु भारतीय जनता पक्षाचे लोक जे केवळ रामाचं नाव घेऊन या देशामध्ये राजकारण करतात आहे, मला या निमित्तानं सांगावं वाटतं. थांबणार ना 5 मिनिटं.
हे व्हायचं 5 मिनिट बाद जेवण व्हायचं नाही. बरं, 5 मिनिटं, 5 मिनिटं, 5 मिनिटं. भाज्यापेक्षा राशन महत्वाचं आहे. झालं 5 मिनिट. हा, कायद्याला मानणारे लोक आहे, कायद्याचं उल्लंघन करणारे नाही. त्यामुळे इतकंच सांगतो, रामाचं नाव घेऊन जे लोक राजकारण करतात यांना रामाचं नाव घ्यायचा अधिकार नाही. तुम्ही फक्त 2 जागा तुमच्या होत्या संसदेमध्ये, लोकसभेमध्ये, किती? 2. 2ची तुम्ही जे आता स्पष्ट बहुमतामध्ये सत्तेवर बसले, त्याचं कारण एक आहे की फक्त तुम्ही रामाच्या नावाने राजकारण केलं. आणि आज मला या निमित्तानं विचारावं असं वाटते देवेंद्र फडणवीसांना, मोदी साहेबांना, की तुम्ही जर खऱ्या अर्थानं रामाचं नाव घेऊन राजकारण करता तर तुम्ही त्या पद्धतीनं रामासारखा शब्द पूर्ण करण्याची सुद्धा तुमची नियत असली पाहिजे. समृद्धी एक्सप्रेसवेवर ऍक्सिडेंट झाला 8 महिन्यापूर्वी, 25 जण मरण पावले, जळून कोळसा झाले, जळून राख झाले. एक आई आणि एक छोटं 1 वर्षाचं बाळ तर पूर्ण अशा अवस्थेत मरण पावलं. म्हणजे असं बाळाला कवटाळलं होतं आणि त्याच अवस्थेमध्ये त्या आई आणि ते बाळ हे पूर्णतः जळून गेले, कोळसा झाला. माझ्या मतदारसंघातली एक महिला गांडोळे नावाची, तिचं निधन झालं त्या ऍक्सिडेंटमध्ये. 14 लोक आपल्या वर्धा जिल्ह्यातले, 14 आणि 11 जण बाहेरचे. परंतु त्या दिवशी, ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी सकाळी देवेंद्र फडणवीस समृद्धी एक्सप्रेसवेवर आले आणि तिथं आल्यानंतर त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला शब्द दिला की या अपघातामध्ये मरण पावलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या कुटुंबाला 25-25 लाख रुपये आम्ही महाराष्ट्र सरकारकडनं मदत देऊ. आज 8 ते 8.5 महिने झाले या अपघाताला, परंतु 25 लाख रुपयामधली जी मदत सरकारने घोषित केली होती ती अजूनपर्यंत या लोकांनी, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी, तुमच्या शिंदे सरकारने अजूनपर्यंत समृद्धी एक्सप्रेसवेमध्ये मरण पावलेल्या व्यक्तींना दिलेली नाही. तुम्ही रामाचं नाव घेता आणि ज्या लोकांच्या कुटुंबातले व्यक्ती मरण पावले त्यांचं मन इतकं मोठं होतं की म्हणजे एकदा पेंडॉलला भेट द्यायला गेलो त्यावेळेला एक आई बसली होती, त्या एक मुलाची आई बसली होती जिचा मुलगा मरण पावला ऍक्सिडेंटमध्ये. पती काही दिवसापूर्वी मरण पावले होते. ते मला बोलले की म्हणे अमर भाऊ, आम्हाला पैशाची आवश्यकता नाही, हरकत नाही, नका देऊ पैसे. परंतु ज्या राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी समृद्धी एक्सप्रेसवेवर येऊन ही घोषणा केली त्यांनी कमीत कमी इतकं तर बोलावं, एक शब्द एवढा तर बोलावं की बुवा माझ्या तोंडातून 25 लाखाची घोषणा ही चुकीनं झाली होती, आम्ही उपोषणातून मागं हटतो, आम्हाला पैशाची सुद्धा आवश्यकता नाही. अरे एवढा मोठा मन, इतकं मोठं मन की पैसे नका देऊ, फक्त एवढं कबूल करून टाका का माझ्या तोंडातून 25 लाख चुकीनं निघाले, परंतु एवढं सुद्धा या लोकांच्या तोंडातून निघालं नाही. आज दडपशाहीने त्या लोकांना तिथून उठवण्यात आलं आणि उठवण्यात आल्यानंतर मला या निमित्तानं पुन्हा सांगावंसं वाटतंय की पुन्हा इलेक्शनच्या नंतर हा लढा आम्ही पेटवून धरू आणि जोपर्यंत समृद्धी एक्सप्रेसवे मधल्या सर्व मृताच्या परिवाराला जोपर्यंत न्याय भेटणार नाही तोपर्यंत आमचा हा लढा हा चालू राहील. हा शब्द आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी देतो. आणि माझं भाषण संपवायच्या वेळेला फक्त इतकं, थांब ना भाऊ, थांब ना, भाषण संपवायच्या पहिले फक्त इतकंच सांगतो का आता मी जे इथं आलो, थोडं उशिरा आलो, तर मी एका कार्यक्रमामधून आलो. तो कार्यक्रम होता श्रमिक पत्रकार संघाने बीजेपीचे उमेदवार, इंडिया आघाडीचे उमेदवार, बीएसपीचे उमेदवार, वंचितचे उमेदवार सर्वांना बोलवलं होतं आणि प्रत्येक उमेदवाराला 10-10 मिनिटामध्ये तुमची बाजू मांडायची होती. तो कार्यक्रम करून मी इथं आलो, त्यामुळे मला उशीर झाला. मला या निमित्तानं तुम्हाला सांगायचं होतं की 10 वर्षापर्यंत तडस साहेब या जिल्ह्याचे खासदार होते, त्यांनी त्या कार्यक्रमामध्ये येणं अपेक्षित होतं. 10 वर्षामध्ये त्यांनी काय केलं हे सांगणं अपेक्षित होतं, पुढं काय करणार ते सांगणं अपेक्षित होतं. परंतु तडस साहेबांना त्या श्रमिक पत्रकार संघाच्या कार्यक्रमाला दांडी मारली. याच्यावरनं आपल्याला लक्षात येईल का त्यांच्याकडं आता सांगण्यासारखं काही राहिलं नाही. आणि त्यामुळे मी इतकंच सांगतो का हे पराभवाचे चिन्ह आहे, हे आपण लक्षात घ्या की जेव्हा लोकांकडे तुम्ही जाऊ शकत नाही की 10 वर्षामध्ये तुम्ही काय केलं या मतदारसंघाकरता, तो हिशोब जेव्हा तुम्ही लोकांकडे देऊ शकत नाही त्यावेळेला तुम्ही तिथंच अर्धे हारल्यासारखे होता, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि भारतीय जनता पक्षाचा अर्धा पराभव इथं झालाच आहे हे आपण लक्षात घ्या. राहिलेला अर्धा पराभव आपण करून टाकू हे लक्षात घ्या. आणि हे होत असताना फक्त इतकंच या निमित्तानं सांगतो की ही लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची आहे. प्रचंड मोठा पैसा आपल्या मतदारसंघामध्ये ओतला जाणार आहे, त्यामुळं या लढाईमध्ये आपण सर्वांनी अतिशय बारकाईने लक्ष देऊन या लढाईला समोर जावं. पैसे घेऊन जर कोणी आले तर त्याच्याकडे हरामाचा पैसा आहे, जेवढा थापता येईल तेवढा थापून घ्या, काही प्रॉब्लेम नाही. हरामाच्या पैशावर डल्ला मारण्यात काहीच चुकीचं आहे असं मी समजत नाही. इमानदारीच्या पैशावर डल्ला मारणं चुकीचं आहे, ते महापाप आहे. परंतु पैसा पापाने कमवला असेल तर त्या पापाच्या पैशावर डल्ला मारण्यात काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. त्यामुळं फक्त इतकंच सांगतो की मतदान हे देश घडवणार आहे आणि ही निवडणूक देशाचं चित्र बदलणारी असल्यामुळं आपण सर्वांनी अतिशय गांभीर्याने या निवडणुकीला समोर जावं, इतकी एक अपेक्षा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. पुन्हा आपल्या सर्व लोकांचं या ठिकाणी आभार मानून आजच्या प्रसंगीच्या आपल्या या सभेच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं आभार मानून माझ्या लांबलेल्या दोन शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
ललित चौधरी आणि युवक काँग्रेस कार्यकर्ते भाऊजी सावंत.